नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला मित्रांनो, आज वाचूयात भाग पन्नासावा. तुझा राग मी अनाठाई म्हणणार नाही कर्णा, कारण मी तुझी अपराधी आहे. तुला आयुष्यभर ज्या यातना सोसाव्या लागल्या त्याला कारण मी मीच आहे. पण आता तरी मनातलं शल्य काढून टाकून तुझ्या भावांना जवळ घे. असं परक्यासारखं बोलू नकोस. ते तुझे शत्रू नाहीत. तू ज्या कुंतीच्या उदरातून जन्मलास त्याच कुंतीच्या उदरातून जन्मलेले ते तुझे भाऊ आहेत. पांडव पाच नाहीत, सहा आहेत. तू ज्येष्ठ पांडव आहेस, माझ्या युधिष्ठिराचा थोरला भाऊ. चल, आपल्या भावांमध्ये चल कर्णा. ते माझ्या आज्ञेत आहेत. त्यांना हे सांगितलं तर ते हात जोडून तुझ्या समोर उभे राहतील. तुझ्या पायांवर लोळण घेत तुझी क्षमा मागतील. युधिष्ठिराचं राज्य दुर्योधनानं अन्यायानंच नाही का हरण केलं? युधिष्ठिराचा मोठा भाऊ म्हणून तू ते परत घे आणि ज्येष्ठ पांडव म्हणून तूच राजा हो. मी सत्य तेच सांगते आहे. आज तुझी जन्मदाती माता तुला तुझ्या भावांकडे घेऊन जायला आली आहे. उठ मुला. आपलीच मुलं शत्रू होऊन एकमेकांच्या समोर उभी राहिलेली पाहण्याचं दुर्भाग्य जिच्या वाट्याला आलं आहे, अशा तुझ्या दुर्दैवी मातेला एवढी भीक घाल. आजवर मनाला खूप आवर घातला, पण आता राहवत नाही. कसलाही विचार न करता सरळ निघून आले. आता तूच काय ते ठरव. सुडाच्या आगीत स्वतः जळू नकोस आणि तुझ्या भावांनाही जाळू नकोस. माझ्याकडे भीक मागायला आलीस, पण युद्ध सुरू होण्यापूर्वी त्यांना सांगशील का कर्ण तुमचा थोरला भाऊ आहे म्हणून? कुंती दचकलीच. ती काहीच बोलू शकली नाही. शेवटी सत्य बाहेर आलंच तर. <laughs> तू आली होतीस ते तुझ्या पाच मुलांसाठी, माझ्यासाठी नव्हे. मला माझी सर्व मुलं हवी आहेत कर्णा. तू माझ्याबरोबर चल. जगाला ओरडून सांगेन कर्ण माझा थोरला मुलगा आहे म्हणून. तू खूप सांगशील, पण जगाला ते पटलं पाहिजे ना. लोक छीथू करतील ती माझी, म्हणतील कर्ण जीवाच्या भीतीनं दुर्योधनाला सोडून गेला. ती दुष्कीर्ती मला मरणाहून दुःखदायी होईल राजमाते. मला राजमाता म्हणू नकोस बाळा. अरे मी राजमाता आहेच कुठं? माझ्या मुलांचं राज्य दुर्योधनानं तेरा वर्षापूर्वीच हिसकावून नाही का घेतलं? आज मी फक्त आई आहे, माझ्या महारथी पण अभागी मुलांची आई. सहा अभागी मुलांची आई. ते एकत्र आले तर पृथ्वीचं राज्य त्यांच्या पायावर येईल. असं घडेल तेव्हाच मी खरी राजमाता होईल.
तुला राजमाता व्हायचं आहे, द्रौपदीला सूड हवा आहे, कोणाला आपलं क्षत्रियत्व सिद्ध करायचं आहे. कर्णाला मात्र काहीच नको आहे. तो फक्त त्याला माणसासारखं वागवणाऱ्या एका मित्रासाठी या युद्धात उतरला आहे. आता माझ्यासाठी एकच कर्तव्य उरलं आहे, ते म्हणजे मित्र कर्तव्य. ते निभावण्यात कमी पडलो तर मी कृतघ्न ठरेन. दुर्योधनानं माझ्या भरवशावर युद्धाचा डाव मांडला आहे. नाही नाही राजमाते, दुर्योधनासाठी मी माझं आयुष्य वाहिलं आहे. मी त्याच्यासाठी जगलो तसा त्याच्यासाठीच मरेन, हे त्रिवार सत्य आहे. पण कशीही असलीस तरी तू माझी जन्मदाती आहेस. मातेनं मुलासमोर याचक म्हणून उभं राहावं यासारखी दुःखाची गोष्ट दुसरी नाही. तुझी मागणी मी पूर्ण करून तुला संतुष्ट करता आलं असतं तर मला फार समाधान लाभलं असतं. पण तरीही ही भेट विफल होणार नाही. तुझा दानशूर पुत्र कर्ण तुला विनमुख जाऊ देणार नाही. आणखी काही माग आणि आता घाई कर. कोणी तुला इथं पाहिलं तर अनर्थ होईल. कुंती भानावर आली. कर्ण सांगत होता हे खरंच होतं. खरंच घाई करायला पाहिजे होती. खळकन भरून आलेले डोळे पुसून घेत ती म्हणाली, दानशूर कर्णराजा, माझ्या पाचही मुलांना अभयदान दे. एवढी भीक एकच मला घाल, नाही म्हणू नकोस. काय मागितलंस हे राजमाते? प्राण मागितला असता तरी तो मी आनंदानं दिला असता. आज तू दानशूर कर्णाची सत्व परीक्षा घेतलीस. कुठलाही याचक विनमुख पाठवणार नाही ही माझी द्वाही तू आज फोल ठरवलीस. पण वीरमाते, निराश होऊ नकोस. दानशूर कर्ण तुला विनमुख पाठवणार नाही. पांडव पाच होते, ते पाचच राहतील, अर्जुनाशिवाय किंवा कर्णाशिवाय. अर्जुनाखेरीज तुझे इतर पुत्र माझ्यासमोर आले आणि त्यांना ठार करणं शक्य असलं तरी मी ते करणार नाही. युधिष्ठिराच्या सैन्यात एक अर्जुनच तेवढा माझ्या बरोबरीचा आहे. त्याच्याशी माझंही पक्क वैर आहे, कारण त्यानं मला बंधू वियोगाचं दुःख दिलं आहे. त्यानं माझ्या वधाची प्रतिज्ञा केली आहे, तशी मीही त्याच्या वधाची प्रतिज्ञा केली आहे. त्याला ठार करून कृतकृत्य होईन किंवा त्याच्या हातून मला मृत्यू येईल. अर्जुन मेला तर माझ्यासह आणि मी मेलो तर अर्जुनासह तुझी पाच मुलं जिवंत राहतील.
कुंती पुरती हतबल झाली. कर्णापुढे तिचा एकही युक्तिवाद टिकला नाही. जड अंतःकरणानं ती उठून उभी राहिली. काहीच न बोलता कर्ण पायाशी वाकला. दोन्ही दंड धरून कुंतीनं त्याला उभं केलं. छातीशी धरलेल्या त्याच्या मस्तकावर हात ठेवत ती म्हणाली, कीर्तिवंत हो बाळा. एवढं बोलून कुंतीनं झटकन पाठ फिरवली आणि ती तापल्या वाळूतून सूतघाटाकडे चालू लागली. कर्ण पाठमोऱ्या कुंतीकडे वेड्यासारखा पाहत होता. मनातला सगळा राग बाहेर पडल्यामुळं मन हलकं झालं होतं. कुंतीचे भरून आलेले डोळे त्याला दिसू लागले. इतकं बोललास, पुन्हा पुन्हा राजमाता म्हणालास, जन्मदाती म्हणालास, वीरमाता म्हणालास, मातेचं नातंही मान्य केलंस, पण एकदाही आई म्हणाला नाहीस. तुझी अपराधी होती म्हणून का एवढा राग धरलास? एकदा तरी मला आई म्हणायचं होतंस. तुझी अभागी माता त्या हाकेसाठी आसुसली होती पुत्रा. कुंतीचे पाणावले डोळे असेच बोलत होते. माते थांब. भान विसरून कर्णाला हाक दिली. कुंती थबकली. कर्णाची ती हाक ऐकताच तिला पुन्हा भडभडून आलं. तिचे कान आज धन्य झाले होते. तिच्या मुलानं तिला एकदा का होईना माते म्हणून हाक मारली होती. धावत आलेला कर्ण कुंतीच्या पायावर पडला. आईच्या डोळ्यातून ओघळणाऱ्या अश्रूंनी त्याचं मस्तक भिजू लागलं. माते, माते, रागाच्या भरात बोललो, त्याची क्षमा कर. तू रागावणार नाहीस, पण पण तुझी सून, तिचा मी अपराधी आहे. कुठलीही कुलस्त्री कधीही विसरू शकणार नाही असे शब्द माझ्या तोंडून गेले आहेत. त्याबद्दल मी क्षमा मागणार नाही. माझ्या वतीनं तिला एवढंच सांग, सुतपुत्र झालो तरी मीही एक माणूसच आहे आणि कुठल्याही माणसासारखं मलाही मन आहे माते, मलाही मन आहे. कृष्णानं उलुकाच्या तोंडी दिलेल्या संदेशापाठोपाठ पांडवांची विराट सेना मुख्य सेनापती धृष्टद्युम्न याच्या नेतृत्वाखाली कुरुक्षेत्राकडे सरकत असल्याची वार्ता घेऊन धडकली. धृष्टद्युम्नाचा निर्णय बरोबरच होता. एकूण अठरा अक्षौहिणी सेनेत होणारा असलेल्या या महायुद्धासाठी दृषद्वतीपासून हिरण्यवतीपर्यंत पसरलेली विस्तीर्ण रणभूमीच हवी. पांडव सेनेच्या हालचाली पाहता धृष्टद्युम्न हिरण्यवतीच्या काठी तळ ठोकणार हे स्पष्ट दिसू लागलं.
श्रीकृष्णासोबत संपूर्ण कुरुक्षेत्राची पाहणी करूनच त्यानं हिरण्यवतीच्या उत्तर तटालगतची ती जागा निश्चित केली आहे. उत्तरेकडून विपुल वनसंपत्तीनं युक्त असलेलं काम्यकवन आणि दक्षिणेकडून हिरण्यवतीचा वेगवान प्रवाह अशा नैसर्गिक कोंदणात पांडवांची शिबिरं सुरक्षित असणार आहेत. आवश्यक असेल तेवढं सैन्य घेऊन ते हिरण्यवती ओलांडून अलीकडे येणार आहेत. दुःशासन आणि कर्ण यांना सोबत घेऊन स्वतः पितामह भीष्म कुरुक्षेत्रावर जाऊन आले. धृष्टद्युम्नानं आधीच येऊन निवडलेली जागा आणि कौरवांच्या प्रचंड सेनाला लागणाऱ्या पाण्याचा विचार करता दृशवतीच्या काठी तळ ठोकणं हे सर्वार्थानं इष्ट ठरेल हे त्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं. दुर्योधनानं केलेल्या विनंतीप्रमाणे मद्र देशाचा राजा शल्य दृषद्वती काठीच तळ ठोकून बसला आहे. त्याच्या सेवेसाठी गेलेली दुर्योधनाची माणसं अजूनही तशीच राबत आहेत. कोठार, शस्त्रागार, अश्वशाळा, गजशाळा, मद्यगृहे, भोजनशाळा, सैनिकांचं रंजन करणारे कलावंतांचे तांडे इत्यादी सर्व व्यवस्था लावून पितामह हस्तिनापूरला परत आले आणि सेनेची रचना करण्यात गढून गेले. त्यांच्यासोबत उभा राहून स्वतः युवराज दुर्योधन सैन्य रचनेत लक्ष घालू लागला. कर्ण आणि शकुनी यांच्यासह दुशासन, विकर्ण, विविंशती, दुर्मर्षण आणि युयुत्सु आदी सारे भाऊ त्याला मदत करू लागले. नेहमीप्रमाणे प्रत्येक शस्त्रसिद्ध रथामागे चार सशस्त्र योद्धे आणि दोन माहूत असलेले दहा हत्ती, यातील प्रत्येक हत्तीमागे दहा अश्वसाद आणि प्रत्येक अश्वसादामागे दहा पदाती असा एक चमू, अशा एका चमूची तीन पट पत्ती. त्याचप्रमाणे नंतर सेनाप्रमुख, गुल्म, गण, वाहिनी, पृतना, अंकिणी आणि शेवटी औक्षहिणी या क्रमानं संपूर्ण सेनेची रचना करण्यात आली. एका औक्षहिणीत एकवीस सहस्त्र आठशे सत्तर एवढं शस्त्रसिद्ध रथदल, तेवढंच गजदल, त्याच्यात तीन पट अश्वदल आणि सुमारे एक लक्ष पदाती एवढ्या विराट सेनाबलाचा समावेश करण्यात आला. अशा अकरा औक्षहिणीचं सेनाबल हस्तिनापूरच्या बाजूने पांडवांच्या सात औक्षहिणीच्या विरोधात उभं राहिलं. महाराजाकडून आज्ञा मिळताच प्रस्थानाच्या दुदुंबी झडू लागल्या. कुरूंचं विराट सैन्य संपूर्ण राज्यातून गोळा केलेल्या विपुल युद्ध सामग्रीसह कुरुक्षेत्राकडे मार्गस्थ झालं. युद्धभूमीवर जेवढं सैन्य लढणार होतं तेवढंच सैन्य संकटकालीन उपयोजनासाठी राखून ठेवण्यात आलं होतं.
खेरीज या प्रचंड सैन्याची भूक भागवण्यासाठी लागणारे बल्लव, मद्य पुरवणारे रसकर्मी, अनेक प्रकारची वाद्य वाजवून युद्धरत सैनिकांचा रणमद वाढवणारे यंत्रकार, नर्तन गायन करून त्यांचं रंजन करणारे कलावंत, त्यांच्या शरीर सुखाची काळजी वाहणाऱ्या वारयोषिता आणि शस्त्रास्त्र तयार करणारे लोहकर्मी यांचे कित्येक जथे सेनेच्या सेवेसाठी कायम उपलब्ध असणार होते. धनुष्यबाण, गदा, खड्ग, भाले, तोमर, प्रास, भृशुंडी इत्यादी अनेक प्रकारची शस्त्रास्त्र आणि इतर कितीतरी प्रकारची युद्ध सामुग्री भरलेले रथ सेनेमागून मार्गस्थ झाले. कर्णाच्या सांगण्यावरूनच युवराज दुर्योधनानं पितामह भीष्मांना सेनापती पद स्वीकारायची विनंती केली आहे आणि पितामहांनीही ती तत्काळ मान्य केली आहे. ही वार्ता पसरायला उशीर झाला नव्हताच. कौरव पक्षाची बाजू न्याय्य आहे आणि पुरेशी भक्कम असल्याचा आता आणखी कोणता पुरावा पाहिजे आहे? पितामहांसारखा अनुभवी आणि कसलेला योद्धा सेनापती म्हणून पुढे असताना आणि कर्ण, द्रोणाचार्य, अश्वत्थामा, भूरिश्रवा, किरातांचा राजा भगदत्त, कलिंगराज श्रुतायू, मद्रराज शल्य, सिंधुराज जयद्रथ, गांधार नरेश शकुनी आणि आपल्या दुःशासनादी पराक्रमी भावांसह स्वतः युवराज दुर्योधन यांच्यासारखे अनेक रथी महारथी सेनेत असताना विजय अशा अकरा अक्षौहिणींच्या कौरव सेनेलाच मिळणार यात कुठलीच शंका उरलेली नाही. उत्तरेला सरस्वती आणि दक्षिणेला दृषद्वती या दोन नद्यांच्या मध्ये पसरलेल्या विस्तीर्ण रणभूमीवर कौरव पांडवांचं हे अभूतपूर्व युद्ध होणार आहे. यमुना नदी ओलांडून कुरुसैन्यानं दृषद्वती जवळ केली. दृषद्वतीच्या दक्षिण किनाऱ्यावर काही सैन्य मागे ठेवून उत्तर किनाऱ्याकडे जाताना एक गोष्ट पितामहांच्या लक्षात आली. दृषद्वतीच्या उत्तर किनाऱ्यावर जळणाची टंचाई भासणार आहे ही खरी, परंतु सेनेला लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न सहजच सुटणार आहे. तशीच वेळ आली तर थेट खाली खांडवनातून जळण आणता येईल. त्यासाठी तेथील नाग लोकांशी भांडावं लागणार आहे ते वेगळंच, परंतु एवढ्या प्रचंड सैन्याला लागणाऱ्या जळणाचा प्रश्न सोडवायचा तर ही तरतूद करायलाच हवी आहे. एकूण अठरा अक्षौहिणी सेनेचं एवढं प्रचंड युद्ध होणार म्हटल्यावर ते कसं लढलं या जावं याचीही काही शिस्तही हवीच होती. पितामह सध्या तोच विचार करीत आहेत. अन्यथा एवढ्या प्रचंड रणधुमाळीत कोण कोणाशी आणि कुठं लढतो आहे हेच कळणार नाही. तेव्हा द्रोणाचार्यांशी चर्चा करून पितामहांनी काही युद्ध नियम तयार केले.
सूर्योदयाला सुरू झालेले युद्ध सूर्यास्त होताच थांबलं पाहिजे. प्रत्येकानं तुल्यबळ योद्ध्याशीच लढावं. रथी फक्त रथ्याशी, अतिरथी अतिरथ्याशी आणि महारथी फक्त महारथ्याशीच लढेल. आव्हान दिल्याशिवाय आणि ते स्वीकारलं गेल्याशिवाय कोणीही शस्त्र चालवू नये. युद्धात मग्न असलेल्या योद्ध्यांवर इतर कोणी वार करू नये. निशस्त्र, छिन्न कवच, शरणागत, घायाळ, भीतीग्रस्त आणि आपल्याहून कमी योग्यतेच्या सैनिकावर कोणीही शस्त्र उगारू नये. युद्धभूमी सोडून जाणाऱ्यांवर प्रहार करू नये. शस्त्रास्त्र आणि मद्य पुरवणारे, रणवाद्य वाजवणारे यंत्रकार, त्याचप्रमाणे स्त्रिया, मुलं किंवा वृद्ध यांच्यावर कोणीही हल्ला करू नये. सर्व युद्ध नियम तयार झाल्यावर ते स्वतः युधिष्ठिराची आणि कृष्णाची भेट घेणार आहेत. दोन्ही पक्षातील सर्व योद्ध्यांना आणि प्रत्येक सैनिकाला हे युद्ध नियम सांगितले जाणार आहेत. प्रत्येकानं त्याचं काटेकोर पालन करावं म्हणून आवाहन केलं जाणार आहे. एवढंच नव्हे तर प्रत्येकाला अजूनही पक्ष बदलायची संधी दिली जाणार आहे. ज्या कोणाला पांडवांचा पक्ष न्याय्य वाटत असेल त्यांना त्या पक्षात जाऊ दिलं जाणार आहे. पितामहांची ही एक एक तऱ्हा पाहून दुर्योधन फार अस्वस्थ झाला, परंतु पितामह आपल्या निर्णयावर ठाम आहेत. दुर्योधन चडफडू लागताच ते म्हणाले, मी तुझ्याकडे सेनापती पद मागायला आलो नव्हतो. मला तू सेनापती पदाचा अभिषेक केला आहेस, तेव्हा माझे निर्णय मलाच घेऊ दे. आपण कोणाविरुद्ध आणि कशासाठी लढतो आहोत हे प्रत्येक सैनिकाला माहीत असलंच पाहिजे. हे कुरुश्रेष्ठ, योग्य सेनापती नसेल तर कोणतंही बलशाली सैन्य आणि मुंग्यांचं वारूळ सारखंच. सेनापतीला युद्धशास्त्र माहीत हवं तेवढंच आपल्या पक्षाचं सामर्थ्यही माहीत हवं. चढाई केव्हा करावी हे जसं त्याला माहीत हवं, तशी माघार केव्हा घ्यावी हेही त्याला माहीत हवं. आपण युद्धशास्त्र निपुण आहात. माझ्या अकरा अक्षौहिणी सेनेचं नेतृत्व स्वीकारून कुरुराज्यावर आपण मोठीच कृपा केली आहे. आपल्या कुशल आणि अनुभवी नेतृत्वाखाली लढण्यासाठी माझी ही चतुरंग सेना सज्ज आहे. आपल्या सेनेत गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, अंगराज कर्ण, आपले पराक्रमी पुत्र भुरी भुरिश्रवा आणि शल यांच्यासह बाल्लिकराज सोमदत्त, सिंधुराज जयद्रथ, प्राग ज्योतिषपूरचा राजा किरात मुख्य भगदत्त, युधिष्ठिराचा मामा मद्रराज शल्य, गांधार नरेश शकुनी, पांडवांचा सेनापती अंधक श्रेष्ठ कृतवर्मा यांच्यासारख्या कितीतरी थोर शूरवीरांचा, रती अतिरथींचा आणि महारथी वीरांचा समावेश आहे. उद्या सुरू होत असलेल्या युद्धात माझ्यासाठी ते आपले प्राण पणाला लावायला सिद्ध आहेत. म्हणूनच हे कुरुश्रेष्ठ, त्यांचा गुणगौरव करताना मला अभिमान वाटतो. सिंधू सौवीर आणि गांधार देशाचे योद्धे मोठे शूर असून प्रास या शस्त्राच्या सहाय्यानं अश्वावरून तसंच उंटावरून लढण्यात मोठे कुशल आहेत. बाल्हिक देशातील हे संशप्तक वीर लढताना मृत्यू आला तरी मागे हटत नाहीत. शूरसेन देशातले हे योद्धे मल्लयुद्धात मोठे निपुण आहेत. हे हे अंबष्ट वीर गदायुद्धात अद्वितीय आहेत. इकडे पहा, कांबोज देशाचा राजा सुदक्षिण आणि त्याचं बलशाली अश्वदल हे माझ्या सेनेचं मोठंच भूषण आहे. हे कांबोज देशीय वीर अश्वावरून युद्ध करण्यात जेवढे प्रवीण आहेत तेवढेच एकी आणि शौर्यासाठीही प्रसिद्ध आहेत. आणि किरातांचा राजा भगदत्त वृद्धत्वाकडे झुकला असला तरी त्याचं ते असामान्य शौर्य अजूनही तसंच टिकून आहे. त्याच्या सुप्रतीक या महाकाय हत्तीवर आरूढ होऊन तो रणभूमीत उतरताच शत्रू सैन्याची धुळदाण व्हायला उशीर लागत नाही. त्याच्या कामरूप देशातून आलेले हे पितवर्णाचे बलशाली योद्धेही हत्तीवरून लढण्यात तेवढेच प्रवीण आहेत. हे बघा, हे मगध देशीय वीर सुद्धा हत्तीवरून लढण्यात तेवढेच ख्यातनाम आहेत. पांढऱ्या शुभ्र वेशावर कृष्ण लोहकवच आणि मस्तकावर गाठी गाठींचे शिरस्त्राण घातलेले हे गौरवर्णीय पारसिक योद्धे मोठे बलदंड आणि साहसी आहेत. मस्तकावर शिरस्त्राण घालणारे उत्तर हिमालयातून आलेले हे वीर अश्वयुद्धात अत्यंत कुशल आहेत. तसेच सर्व प्रकारची हत्यार वापरण्यात प्रवीण असलेले हे उशीनर योद्धे मोठे रणधीर आहेत. काळ्या सावळ्या वर्णाचे हे द्रविड योद्धे <laughs> हे खग्ग युद्धात अतुलनीय आहेत. अशी ही माझी सेना द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण, भूरिश्रवा, जयद्रथ, कांबोजराज, सुदक्षिण, हार्दिक्य कृतवर्मा, शकुनी आणि दुःशासन यांच्या नेतृत्वाखाली लढायला सिद्ध आहे. आता आमच्या अक्षौहिणी प्रमुख महारथी वीराची योग्यता सेनापती या नात्यानं आपल्या मुखानं ऐकावी अशी माझी इच्छा आहे. कुरुयोद्ध्यांनी भरलेल्या विराट सभेत दुर्योधन बोलत होता आणि आणि त्याला उत्तर देण्यासाठी उभे राहिलेले पितामह मात्र म्हणाले,